मंडळी राम राम, कोल्हापूरकरांचा नमस्कार. श्रावण सोमवारमध्ये पाच सोमवार आले आणि सुरुवात सुद्धा सोमवारनंच झाली बघा. कसला योगायोग आहे बघा की हो. म्हणजे श्रावणच्या सोमवारची धरणा ते हरकून टुमत की हो. शाबूवाड आणि शाबूच काय मिळणार की, पण हरागलो सोडा. शाबू आणि दही खायला मजा वेगळी असते श्रावण सोमवारचं. कुठल्या पोर म्हणाला जाऊया देवाला म्हणून अंबाबाईचं दर्शन घ्यायला गेलो की आम्ही. अंबाबाई देवी अशी सजवलेली आणि पिंड पण समोर ठेवलेली. सारखी श्रावण महिन्यात शिवामूठ म्हणजे तांदूळ होतं. आमच्या आईने तांदूळ सुद्धा अर्पण केलं पिंडीला. श्रावण सोमवार सकाळी शाळेची पण लगबग असते बघा. सकाळी लवकर चादरे विकाय पण हसुला झालेले असतात. गप्पा मारण्याची सगळ्यात मोठी जागा म्हणजे आमचं देऊळ बघा. खतरनाकच काम आहे, कट्टे एक नंबर असतात. वरून बसा गप्पा मारत. दर्शन घेऊन आम्ही जरा स्वामी समर्थला जाऊया म्हणालो. व्हिडिओ जरा इकडे तिकडे फिरू लागी. मंगलमय ठिकाण आहे बघा की आमच्या गावचं, शांत. शिवशंभूच्या पण दर्शनाला जायचो. पहिल्यांदा स्वामी समर्थ दर्शन घेतलं, नमस्कार केला आणि डायरेक्ट आम्ही शिवशंभूच्या दर्शनासाठी गेलो.
मोडची माहिती आहे, व्हिडिओ पॉज करून बघू शकता.
शंकराचं मंदिर गावाच्या आमच्या खाली आहे, त्यामुळे बायका सुद्धा खाली निघाल्यात बघा. किती बायकांची गर्दी आहे बघा.
या पानाला महत्व असते. गुरु.
रोज सकाळी बेल देऊन जातात सात वाजता. बेल देवाला किंवा आपण जेवताना वापर करायला लागतात. श्रावण सोमवारी उपवास करताना जास्त दिसतात. ह्या विवाहित महिला जास्त करून असतात. अखंड सौभाग्यासाठी व पतीच्या दीर्घायुष्यासाठी हे व्रत करत असतात. तर अविवाहित महिला म्हणजे कुमारिका इच्छित वर प्राप्तीसाठी उपवास करतात. सोमवारची पहिली जी शिवामूठ आहे जी आहे ती तांदूळ आहे. तांदूळ हे जर हे शिवलिंगला अर्पण केले तर इच्छित मनोकामना पूर्ण होतात असं म्हणतात. त्यामुळे सगळ्या महिला तांदूळच घेऊन आल्या हे मला दिसलं. सोमवार लाईट नसल्यामुळे जरा व्हिडिओ अंधारातच घेतलं. मंगलमय आणि आनंदी वातावरण होतं बघा. महिलांची गर्दी कशी आहे बघा की पुरुषांपेक्षा महिलांचं जास्त गर्दी आहे. श्रावण सोमवार या महिला जास्त धरतात. श्रावण सोमवारी पाच आले तर बघा ह्या महिन्यात. पाच ऑगस्ट, बारा ऑगस्ट, एकोणीस ऑगस्ट, सव्वीस ऑगस्ट आणि दोन सप्टेंबर. शाबूवडा आणि शाबू दही सुट्टी द्यायची नाही की. शंकराची पूजा ही शंभर टक्के चांगल्या पद्धतीने होणार. श्रावण महिन्यात पान आणि फुलाचा पण भरभराट जास्त असतोय. तेच वाटतं ह्या गोष्टीचं खरोखर. एवढा देवाने सगळं करून ठेवले त्या पद्धतीने सगळं. देवाच आल्यावर किराणा मालच्या आपल्या मित्राचं दुकान आहे श्री ट्रेडर्स. खरं मंदिरासमोरच दुकान बरोबर. किरण बोटे आणि संजिता बोटे पण सांभाळतात बघा सगळं. चॉकलेट पुरगीला आमच्या दिले पुरगी सोडते डायरेक्ट चॉकलेट या गेली की. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि कॉमेंटमध्ये सांगा. Bye bye.